विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना डिजिटल पंख, जिजाई करिअर अकॅडमीचा नवा अध्याय. जिजाई करिअर अकॅडमीच्या अत्याधुनिक डिजिटल शाखेचे भव्य उद्घाटन उत्साहात संपन्न. NANDED. गेल्या 12 वर्षांपासून नांदेडसह संपूर्ण मराठवाड्यातील हजारो विद्यार्थ्यांना घडवून त्यांना विविध क्षेत्रांत स्थान मिळवून देणारे प्राध्यापक रमेश बेंद्रे यांच्या जिजाई करिअर अकॅडमीचे अत्याधुनिक डिजिटल स्वरूपात नव्याने उभारलेले केंद्र नुकतेच भव्य सोहळ्यात उद्घाटन करण्यात आले. या उद्घाटन सोहळ्यास NANDED उत्तरचे आमदार बालाजीराव कल्याणकर, माजी सनदी अधिकारी तथा सुप्रसिद्ध चित्रपट अभिनेते अनिल एकनाथ मोरे, महाराष्ट्र राज्याचे माजी शिक्षण संचालक गोविंद नांदेडे, भार्गव करिअर अकॅडमीचे संचालक भार्गव राजे, मातोश्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष सोपान पाटील नेवल, राष्ट्रवादीचे युवा नेते कैलाश कोरठीकर, जाधव सर, भारतीय जनता पक्षाचे महानगर उपाध्यक्ष दत्ता पाटील कोकाटे, NANDED जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राजेश पावडे, युवा सेनेचे उपजिल्हाप्रमुख गणेश पाटील शिंदे मरळकर, गणेश पाटील कदम मरळकर, मुख्याध्यापक रवी सोनवणे, चांदोजी पावडे, मंगल कार्यालयाचे संचालक नारायण पावडे, पत्रकार कांबळे, विष्णू काळे, विष्णू पावडे, नरंगले करिअर अकॅडमीचे प्रकाश नरंगले, एकलव्य वसतिगृहाचे संचालक गणेश पाटील शिंदे, राजू कोकाटे, रमेश कोकाटे, शरद पवार, सखाराम जोंधळे, बंडेवार सर हे मान्यवर उपस्थित होते.
आज या पावडेवाडी येथे जिजाऊ अकॅडमिक क्लासेस या आज शुभारंभ झालेला आहे. त्यानिमित्ताने त्यांचे आयोजक चालू जे शुभारंभ त्यांनी सुरुवात केली, आमचे गणेशराव कदम यांची जावाई रमेशराव बेंद्रे साहेब त्यांनी आज क्लासेसची सुरुवात केलेली आहे. ते 12 वर्षापासून त्यांची क्लासेस घेतात. त्या निमित्ताने 12 वर्षामध्ये चांगले विद्यार्थी त्यांनी घडविलेले आहेत आणि या ठिकाणी अजून चांगले विद्यार्थी घडतील या निमित्ताने सांगतो आणि खरंच त्यांचं कौतुक करतो की 12 वर्षापासून क्लासेस घेतात आणि क्लासेस घेऊन आज त्यांच्या पाठीमागं गणेशराव सुद्धा आहेत, आम्ही सुद्धा सर्व जण पाठीशी आहेत. या निमित्ताने या कार्यक्रमाला उपस्थित नांदेडकर साहेब, मोरे साहेब, सर्व रमेशराव पावडे, इतर काही पदाधिकारी, दत्ता कोकाटे, सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित लावली आणि या निमित्ताने त्यांना मी शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामध्ये असेच चांगले क्लासेस चलाव. आजकाल युग कॉम्प्युटर युग झालेलं आहे, ऑनलाईन क्लासेस सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळं विद्यार्थ्यांनी चांगलं शिकावं या क्लासेसमध्ये आणि चांगली प्रगती, चांगलं शिक्षण आहे देतील रमेशराव, या निमित्ताने सांगतो.